नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दिल्लीच्या निवडणुकांमध्ये आता रंग भरत चाललेला आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री असलेल्या आतिशी मार्लेना यांनी पत्रकारांशी बोलताना कशा पद्धतीची उत्तरं दिली तुम्ही पहा. म्हणजे वारंवार हे जे असतं ना, समजा आम्ही टीका केली तर तुम्ही मनानच करता, याच्यापेक्षा सगळ्यात सोपा मार्ग आहे त्यांचे जे काही वक्तव्य ते तुम्ही पहा, नंतर आपण बोलूयात.
दिल्ली में पुरानी शराब नीति फिर लागू होनी चाहिए। आपकी शराब नीति, आम आदमी पार्टी की शराब नीति।
यस, ये
यस, ओके ओके, मतलब जो थी उसको फिर से, ओके।
बिल्कुल होनी चाहिए,
आप सरकार बनी तो मंत्रियों को सरकारी घर गाड़ी नहीं लेनी चाहिए। नो, लेनी चाहिए, आप कह रही हैं लेनी चाहिए, Okay okay.
लेनी चाहिए।
तुम्ही बघितलं टीव्हीवरती राष्ट्रीय चॅनल्स वाहिन्यांवरची ही सगळं जाहीर खुली चर्चा आहे आणि ज्याच्यामध्ये दिल्लीच्या मुख्यमंत्री असं म्हणतात की जे काही दारूचं धोरण होतं, लिकर पॉलिसी, ती तशीच लागू व्हायला पाहिजे जुनी. एक नंबर 2, मंत्र्यांनी आणि ह्यांनी सगळे सरकारी गाड्या, सरकारी निवासस्थानं स्वीकारावेत का, ते हो म्हणले, म्हणजे नाही म्हणलेले आहेत, म्हणजे स्वीकारायला पाहिजे. मला सांगा की आम्ही साध्या गाडीमध्ये फिरणार, आम्हाला इतका मोठा बंगला नको, हे वाक्य कोणाची होती मुळात? Arvind Kejriwal यांनी अण्णाच्या आंदोलनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या राजकीय नेत्यांच्या विरोधामध्ये राळ उठून दिलेली होती, हे कसे भ्रष्टाचारी आहेत. तेव्हा दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या शीला दीक्षित. शीला दीक्षित यांचा कारभार कसा भ्रष्टाचारी आहे आणि त्यांनी टॉयलेटमध्ये कसे काय 8-8 AC बसून घेतलेले, हा सगळा आरोप इतरांनी केलेले नाही सांगते मी. आम आदमी पक्षाचे तथाकथित हे सर्व Arvind Kejriwal यांनी केलेले आरोप आहेत. हे स्वतः असा दावा करत होते की आम्ही सर्वसामान्य लोक काय मोहल्ल्यामध्ये जाऊन लोकांमध्ये जनसभा घेऊन त्याच्यातून कसे निर्णय घेऊत म्हणून. आमच्या मंत्र्यावरती आरोप झाल्याच्या नंतर चौकशी वगैरे नंतर आधी राजीनामा घेऊत म्हणून. बघा, हे मी लोकांचं सांगत नाहीये. आम्ही मागं तो शब्द वापरला, परत आज वापरतो, आपलीच प्रतिमा होते आपलाच वैरी. म्हणजे तुम्ही हे स्वतः बोललेला होता, तुम्ही स्वतः हे दारूचं धोरण जे तुम्ही नंतर तुम्हालाच रद्द करावं लागलं, आणि हे तुम्ही स्वतः असं म्हणला होतात की सरकारी बंगले, सरकारी पैशाची उधळपट्टी कशी केली जाते ती थांबवायला पाहिजे. आणि आता 10 वर्ष तुम्ही दिल्लीची सत्ता उपभोगलेली आहे आणि तुमच्या मुख्यमंत्री आता सगळ्याच्या समोर असं म्हणतात की नाही नाही, बंगले तर घ्यायलाच पाहिजे, गाड्या घ्यायला पाहिजेत. अरे मग या गोष्टीसाठी तुम्ही टीका करत होते ना बाकीच्या राजकीय पक्षांवरती. आम आदमी पक्ष, आप असं म्हणतात ना त्याला, कारण की हा बाकीच्यांपेक्षा वेगळा होता ना. अरे मग हा तर आता भ्रष्टाचाराचा बाप होऊन बसला ना.
Arvind Kejriwal यांनी सरकारी निवासस्थानावरती जे पैसे खर्च केले त्यातल्या 36 कोटीच्या आकड्यांचा हिशोब कॅगमध्ये आलेला आहे. मिनी बार आहे त्या सरकारी निवासस्थानामध्ये. मला याचं उत्तर द्या. साधेपणासाठी भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यासाठी म्हणून जे आंदोलनामध्ये आले, त्याच्यातून पक्ष तयार झाला, त्याच्यातून सत्ता मिळाली, त्या पक्षाचा मुख्यमंत्री, त्या पक्षाचा सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल स्वतःचं शासकीय निवासस्थान करोडो रुपयांनी सजवतो आणि तिथं मिनी बार, दारूची सगळी सोय आपल्या सरकारी निवासस्थानामध्ये करतो. हे कशासाठी? आतिशी मार्लेना याचं काय उत्तर देणार आहेत? तुम्ही सर्वसामान्य लोकांना जे बोललेले होतात साध्या राणीबद्दल, पैशाच्या उधळपट्टी संदर्भामध्ये, भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये, आणि आपले सगळे मंत्री कसे नुसतं त्यांच्यावरती आरोप जरी झाला तरी राजीनामा देतील, इथं तुम्ही तुरुंगात गेले तरी राजीनामा दिलेला नव्हता. अरविंद केजरीवाल यांचा डांबरटपणा असा आहे की ते तुरुंगात गेले तरीही त्यांनी राजीनामा दिला नाही. शेवटी अगदी टोकाचीच परिस्थिती आली, हा आरोपी आहे, ह्याला कुठे सह्या करता येणार नाही, सरकारी कामकाजामध्ये भाग घेता येणार नाही, त्या प्रत्यक्ष मंत्रालयामध्ये जाता येणार नाही, इतके निर्बंध घातल्याच्या नंतर लाजे काजे खातर शेवटी राजीनामा अपरिहार्य म्हणून द्यावा लागला. आणि हे जे दुसरं कार्टून आहे ना, आतिशी मार्लेना, तिला आणून बसवावं लागलं त्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीवरती. आज तुम्ही आत्ता निवडणुकीला तोंड द्यायला लागलात आणि जेव्हा तुम्हाला पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही आता निवडून आल्याच्या नंतर समजा असं समजूयात की त्यांचं सरकार परत आलं, येऊ नये ही माझ्यासारख्याची इच्छा आहे, ती गोष्ट वेगळी, आम्ही आमच्या इच्छा काही सर्वसामान्यांचं मत आहे म्हणून लादणाऱ्यांपैकी नाहीत, पण ते समजा आले, आताही सगळे सर्वे आणि बाकी सगळं सांगतात की आम आदमी पक्षाला त्या ठिकाणी बहुमत मिळेल, मिळू नये असं आम्हाला वाटते, तरी ही गोष्ट मी तुमच्या समोर कबूल करतो. जर सगळ्यांचं मत किंवा जे काही सर्वे म्हणा किंवा जे काही अंदाज व्यक्त केले जातात त्याच्यातून आम आदमी पक्षालाच काठावरचं का होईना बहुमत मिळेल तर आपण ते मान्य करू. अडचण आता पुढची आहे, जेव्हा की तुम्ही स्वतः सरकारी बंगला कसा घेणार नाही, साधं कसं राव सांगत होते, तुम्ही आता निर्लज्जपणे असं म्हणता आहात आत्ताच की नाही नाही आम्ही बंगले घेणार, आम्हाला गाड्या पाहिजेत, बाकी सगळ्या गोष्टी पाहिजेत. नशिबे निवडणुकीच्या आधीच कबूल केलं, परत पुन्हा जुन्यासारखे ते ड्रामे नाही केले साधे राणी कशाचे ते. अडचण काय माहितीये का की ह्या सगळ्या लोकांनी जो भंपकपणा लोकपालच्या बाबतीमध्ये, लोकपाल लोकपाल लोकपाल, तुम्हाला आठवत असेल 2012-13चं ते वातावरण, सगळ्यांना असं वाटत होतं की काही नाही एवढंच फक्त अडचण आहे, एकदा लोकपाल आलं की संपलं सगळं. कारण की हे नॅरेटिव्ह, हा विमर्श यांनी तयार केलेला होता.
इंडिया अगेन्स्ट करप्शन, भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये मूळ सरकार हेच भ्रष्टाचाराची गंगोत्री आहे ते विसरून जात त्याच्यावरचे उपाय सांगत होते. आम्ही ते नेहमी उदाहरण देतो की त्या घाणीमध्ये लडबडलेलं डुकराचं पिल्लू आहे, ते आणलं, साफ केलं, परत थोड्या वेळाने ते पिल्लू घाणीमध्ये गेलं. अरे पण ती घाण कुठून तयार झालेली आहे? ते गटारातलं पाणी येतं कुठून आहे? हे सगळं गटार गंगा हे सरकार स्वतःहून बसलेलं आहे, तिथून हे सगळी भ्रष्टाचाराची गटार गंगा वाहत येते आणि त्याच्यामध्ये मग हे असे डुकराचं पिल्लू खराब, म्हणजे प्रत्येक वेळी ते लडबडले जातं. किती साफ करणार तुम्ही? किती लोकपाल बसवणार? सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, अशी आम्ही शेतकरी चळवळीमध्ये 1980ला घोषणा दिलेली होती. 44 वर्ष झाले, 45 वर्ष त्याला. ही सरकारशाही कमी करण्याच्या संदर्भामध्ये काहीच बोलत नाहीयेत. गेल्या 10 वर्षाचा यांचा कारभार असा आहे की यांना फुकट वीज द्यायची आहे, फुकट पाणी द्यायचं आहे, मोहल्ला क्लिनिक शिक्षण या नावानं, किंवा त्या महिलांना फुकट प्रवास करायचा त्या मेट्रोमध्ये करू द्यायचा आहे, या सगळ्या नावाखाली म्हणून तुम्ही प्रत्येक ठिकाणी सरकारचा हस्तक्षेप वाढवून ठेवलेला आहे. सरकारी हस्तक्षेप वाढल्याच्या नंतर भ्रष्टाचार वाढणार हे काही सांगायला भविष्यवेत्याची गरज नाही, शेंबडं पोरगं पण ते सांगू शकतं. अरविंद केजरीवाल किंवा हे त्यांचे सगळे पंटर यातल्यातलं कोणीच हे कबूल करत नाही की सरकार हीच मुळात भ्रष्टाचाराची गंगोत्री आहे. तुम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात किती आंदोलनं करा, किती बोंबा मारा, काही करा, जोपर्यंत सरकारी हस्तक्षेप कमी होत नाही, जोपर्यंत सरकार बाहेर पडत नाही या सगळ्या गोष्टीतून, जोपर्यंत सरकार किमान असत नाही, तोपर्यंत भ्रष्टाचारावरती नियंत्रण मिळत नाही. पण हे न करता गरीबाला शिक्षण देण्याखाली नावाखाली भ्रष्टाचार, दारूच्या घोटाळ्या, दारू ह्याच्या खाली भ्रष्टाचार, मोहल्ला क्लिनिकच्या नावाखाली भ्रष्टाचार, प्रत्येक गोष्टीमध्ये फुकट पाणी देणे, फुकट वीज देणे, हे सगळं फुकटचा काळ आणि हागवणीला भार अशी एक इरसाल म्हण आहे आपल्याकडं ग्रामीण भागात. तसंही हे जे सगळं फुकटाफाकटी चालू केलेलं आहे आम आदमी पक्षाने, याचे वाईट परिणाम म्हणजे भ्रष्टाचाराचा सुकाळ त्या ठिकाणी झालेला आहे. यमुना साफ झाली नाही, नाल्या साफ झाल्या नाहीत, प्रदूषण त्या ठिकाणचं वाढलं आणि प्रत्येक ठिकाणी पुन्हा सरकारी हस्तक्षेप. अरविंद केजरीवाल यांचा पक्ष निवडणूक लढवत आहे, त्यांच्या मुख्यमंत्री असलेल्या आतिशी मार्लेनी जेव्हा जाहीर असं म्हणत आहेत की जुनी दारू, म्हणजे त्या आजही म्हणत नाहीत असं दारूबंदी झाली पाहिजे म्हणून, जुनी दारूची पॉलिसी लागू झाली पाहिजे, किंवा आताचं दुसरं जे त्यांचं वक्तव्य आहे की नाही नाही आम्ही बंगले घेणार, आम्ही गाड्या घेणार, जे स्वतः जे काही बोलले होते त्याच्या नेमकं विरोधामधली कृती ते आता स्वतः प्रत्यक्ष करताना दिसत आहेत. ही नौटंकी अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या पक्ष त्या सगळ्या पंटरांची उघड उघड सर्वसामान्य मतदारांच्या पर्यंत दिसते आहे. बघूयात या सगळ्यातून मतदार काय बोध घेईल तो आणि काय प्रत्यक्ष मतदानातून आपला निर्णय देईल तो. इथेच थांबूयात. धन्यवाद.